दीड लाख ग्राहकांनी नागरिकांनी पसंती दाखवली पण त्यामध्ये घरांच्या प्रत्यक्ष किमती जेव्हा जाहीर केल्या तेवढ्या अवास्तव होत्या खासगी खाजगी बिल्डरपेक्षाही जास्त किमती त्या ठिकाणी अमाऊंट भरायची वेळ आली तेव्हा फक्त दहा हजार लोकांनी तीन लाखाची अमाऊंट त्या ठिकाणी भरली म्हणजे जर का सव्वीस हजार घरांसाठी जर का बावीस हजारच नागरिक आणि दहाच हजार लोकांचं कन्फर्मेशन अमाऊंट तर त्याला लॉटरी कशी म्हणणार मागेल त्याला घर अशी ही योजना आहे की काय असा प्रश्न तयार झाला आणि त्यामुळे आता आम्ही जी मागणी केली की ज्यामध्ये ज्या घरांच्या किमती कमी व्हायला पाहिजेत यामध्ये एलआयजी ला ज्या मापाचं घर आहे ईडब्ल्यू एस लावढा आकाराचं घर तेवढंच एलआयजीला आकार सेम आहे तर किमतीत फरक का हा विषय आम्ही विचारला एलआयजी ला त्या ठिकाणी उगाच आर्थिक भूर्दंड जास्त पडतोय ईडब्ल्यू एस त्या स्टॅम्प ड्युटी जी आहे ती फक्त एक हजार रुपये पीएमएमआयच्या नियमानुसार आम्ही म्हटलं की जर का आकार घराचा तेवढाच आहे तर एलआयजी ला आपण ईडब्ल्यू एस मध्ये कन्सिडर करा आणि त्या ठिकाणी त्यांनाही एक हजार रुपये रजिस्ट्रेशन करा घरांच्या किमती आपोआप कमी होतील त्या ठिकाणी स्टॅम्प जीएसटीचा जो भूदंड आहे घरांची किंमत पंचेचाळीस लाखाच्या वरती काही ठिकाणी केली गेली फक्त दहा हजार दहा हजारांनी ही रक्कम पंचेचाळीस लाखाच्या वर गेली म्हणून त्या नागरिकांना चार टक्के एक्स्ट्राचा जीएसटी भरावा लागतोय अशा अनेक त्रुटी सिडकोनी त्या ठिकाणी करून ठेवलेल्या आहेत घरांचा आकार त्या ठिकाणी ईडब्ल्यूएचा आणि याचा सेम असेल तर ईडब्ल्यू एस चे सगळे लाभ आपण एलआयजी ला दिले पाहिजेत आकार वेगळा नाही तर रेट मध्ये तफावत का हा प्रश्न आम्ही विचारला आणि त्या ठिकाणी जे काही अडीच लाख सबसिडी प्रधानमंत्री आवास योजनेची मिळते ती फक्त ईडब्ल्यू एस ला मिळते यांनी घरांच्या किमती उगाच वाढवल्यामुळे एलआयजी ला ती मिळत नाहीये थोड्या किमती कमी झाल्या तर तो लाभ अडीच लाखाची सबसिडी ही आमच्या सगळ्या नागरिकांना एलआयजीच्याही नागरिकांना मिळू शकेल आणि त्यामुळे तीही मागणी आम्ही त्या ठिकाणी केली दोन हजार तीस ला, ला आता पोझिशन देणार आहे सिडकोनी सुरुवातीला सांगितलं दोन हजार पंचवीसच्या मध्ये देऊ आता तुम्हीच तुमच्या भूमिकेत बदल केला तीस ला जर का आपण पोझिशन देणार तर मग नागरिकांना राहत्या घराचं भाडं पण भरायचं बँकेचे हप्ते पण भरायचे म्हणजे सामान्य माणूस पिचला जाईल त्यामुळे आम्ही मागणी केली पझेशन द्याल ओसी द्याल त्यावेळेलाच आपण यांचं पेमेंट शेड्यूल सुरू करा म्हणजे आमच्या नागरिकांना रिलॅक्सेशन मिळेल मंत्री महोदय उदय सामंतजींनी या विषयामध्ये सकारात्मक भूमिका घेतली सिडकोच्या घरांचा आकार जाहिराती तीनशे बावीस फुट मध्ये रजिस्ट्रेशन करताना दोनशे ब्याण्णव स्क्वेअर फुट हा पण विषय मांडला त्या ठिकाणी मंत्री मोहोदयांनी सांगितलं की जेवढं जाहिरातीत सांगितलं तेवढंच घर आम्ही नागरिकांनी देऊ आणि ते एक रिलॅक्सेशन या माध्यमातून आहे मेंटेनन्स चार्जेस जे होते त्या विषयामध्ये जाहिरातीत सांगितलं दोन वर्ष माफ करू आणि आता मात्र अलॉटमेंट मध्ये ऐंशी हजार मेंटेनन्स चार्जेस लावलेत ते सुद्धा त्या ठिकाणी माफ करण्याचं आश्वासन मंत्री महोदयाने दिलेलं आहे आणि बाकी जे सगळे विषय मी आपल्याला सांगितले या सगळ्या विषयामध्ये सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री यांच्या दालनामध्ये विशेष बैठक बोलवली जाईल आणि त्यामध्ये या सगळ्या विषयांची सकारात्मक यावरती भूमिका घेतली जाईल हे आश्वासन जाई। नागरिकांना मंत्री महोदयाने दिलेलं आहे त्यामुळे सकारात्मक यात भूमिका सरकारने घेतली आहे मला सरकारचं अभिनंदन करायचे आभार व्यक्त करायचे किती रुपये आम्ही मागणी केली आहे की बाजार भावामध्ये एखादा जर का बिल्डर एखाद्या रकमेत घर विकतोय त्याच्यापेक्षा कमी किंमतीमध्ये आमच्या नागरिकांना घर मिळालं पाहिजे आणि त्यामुळे साहजिक आम्ही मागणी केली के की घरांची किंमत पन्नास टक्क्यांनी कमी व्हायला पाहिजे आता ही किंमत कमी होत असताना छोट्या छोट्या गोष्टी जर का सिडकोनी पाळल्या की उगाच थोड्या रकमेमुळे पंचेचाळीस लाखाच्या वर अमाऊंट चालले ती कमी केली तर जीएसटी त्या ठिकाणी चार टक्क्याचा भूर्दंड वाचू शकेल किंमत कमी होईल त्या ठिकाणी एलआयजी आणि ईडब्ल्यूएसच्या घरांचा आकार तितकाच आहे त्यांना तुम्ही ईडब्ल्यूएस मध्ये कन्सिडर केलं तर त्यांना एक हजार रुपयामध्ये त्यांचं रजिस्ट्रेशन स्टॅम्प ड्युटी होऊन जाईल म्हणजे मग ते ती ती रक्कम कमी होऊन जाईल आणि सरकारच्या वतीनं उगाचच सिडकोणी वाढवलेल्या रकमेमध्ये जर का चाप बसवला तर ती रक्कम, अभी रक्कम के कमी होईल आम्ही पन्नास टक्के घरांची रक्कम कमी व्हावी ही मागणी केलेली आहे जी काही फिजिबिलिटी असेल त्यानुसार ह्या रक्कम कमी व्हायला पाहिजे पण सरकार यामध्ये सकारात्मक आहे आणि त्यामुळे नागरिकांना याचा दिलासा मिळण्याची चिन्ह बैठक कधीपर्यंत होणार आहे तात्काळ बैठकीचं आयोजन केलं जाईल असं त्या तांग ठिकाणी आश्वासन सभागृहात मिळालेलं आहे आणि त्यामुळे याचा पाठपुरावा आम्ही करू आणि अधिवेशन काळातच याची बैठक आम्ही कशी करू शकू असा आमचा प्रयत्न राहीलो दोन हजार सत्तावीस पर्यंतच पेमेंट शेड्यूल सिडकोनी वेबसाईट वर जाहीर केलं आणि त्याला टायमर लावून टाकलं की पहिला हप्ता या तारखेपर्यंत भरा आणि त्याच वेबसाईट वरती डेट कोणालाही न सांगता दोन हजार तीस पाच वर्षाने डेट एक्सटेंड करून टाकली पोझिशन डेट मग ती डेट एक्सटेंड केल्यानंतर पेमेंट शेड्यूल पण एक्सटेंड करावं ही मानसिकता सिडकोची झाली नाही सिडकोच्या या सुलतानी मानसिकतेला आमचा विरोध आहे आणि त्यामुळे आम्ही मागणी केली की दोन हजार तीस देणार तर आपण पेमेंट शेड्यूल करा त्या ठिकाणी जी काही बैठक मंत्री उपमुख्यमंत्री मोदयांकडे होईल त्यामध्ये हा विषय आम्ही सकारात्मक त्याच्यावरती निर्णय करून घेऊ आणि नागरिकांना दिलासा देण्याचा प्रयत्न करू लक्षात दोन हजार तेराच्या नोव्हेंबर मधली जी महत्वाची अधिसूचना आहे की ज्यानुसार दहा लाखांपेक्षा ज्या महापालिकांची लोकसंख्या जास्त आहे त्या ठिकाणी घरं ही परवडणारी घरं ही मोफत स्वरूपात ईडब्ल्यू एस च्या सगळ्या नागरिकांना द्यायची आहेत ती म्हाडाला हँडओव्हर करायची त्या बिल्डरनी बांधून आणि तसं ते नीट होतंय की नाही याची काळजी महापालिकेच्या टाउन प्लॅनिंग घ्यायची सीसी मध्ये तशी प्रोव्हिजन करायची हा नियम आहे आणि त्यानुसार नवी मुंबई महापालिकेमध्ये जवळजवळ दहा अकरा मोठ्या मोठ्या बिल्डर्सनी सुरुवातीच्या सगळ्या कालावधीमध्ये ही घरं बांधली ऑफिशियली बांधून ती म्हाडाला हँडओव्हर केली आणि सगळं व्यवस्थित पार पडलं पण त्याच महापालिकेमध्ये त्याच वेळेला काही अधिकाऱ्यांनी बिल्डरशी संगनमत करून एक धक्कादायक प्रकार आमच्या समोर आलेला आहे त्याची लक्षवेधी आम्ही मांडतोय की ज्यामध्ये ती घर वीस टक्के द्यायला पाहिजेत हा नियम आहे पण त्या ठिकाणी ही घरं पहिले दिलेल्या सीसी मध्ये त्याचा उल्लेख आहे की ईडब्ल्यूएस ची एवढी घरं तुम्ही द्यायची आहेत पण काही दिवसांनी मात्र त्या रिवाई सीसी केली गेली आणि त्याच्यामधून ती घरं वगळली गेली काही बिल्डर्सला तर मूळ सीसी देतानाच त्यातून ईडब्ल्यू एस चा पार्ट आहे तो वगळला गेला आणि त्याच्यामध्ये सातशे एक्क्याण्णव घरांचा प्रश्न आहे आणि जर का आकड्यात बोलायचं झालं तर आज जो नवी मुंबईचा दर आहे घरांचा त्यानुसार पाचशे कोटीचा हा एक घोटाळा आहे ज्या विषयामध्ये मी सरकारचं लक्ष वेधून घेणार आहे आणि जर का ते पाचशे कोटीची ही घरं ही जनसामान्यांना द्यायला पाहिजे होती न ती न दिल्यामुळे सा आणि ती सड्या भावामध्ये विकल्यामुळे आणखी पाचशे कोटीचा नफा त्या बिल्डरला झालाय म्हणजे एक हजार कोटीच्या आसपासचा हा सामान्यांच्या घरांचा घोटाळा आहे आणि त्यामुळे या विषयामध्ये सरकारचं लक्ष आम्ही वेधणार आहे आणि ही सगळी जनसामान्यांसाठीची घरं जी वीस टक्के घरं द्यावीच लागतात ती देण्यासाठीच आमचा पाठपुरावा राहणार त्यामध्ये खर तर सिडकोच्या माध्यमातून हे सगळे नियम निर्णय करण्यात आलेले आणि सिडकोची मानसिकता जी आहे ती तर जनसामान्यांना मदत करण्याची राहिली पाहिजे पण दुर्दैवानं अधिकाऱ्यांची मानसिकता ही झालेली आहे आणि त्यामुळे दरेकर साहेबांनी जे सांगितलं की या संदर्भातली बैठक त्यांनी पूर्वी मागितली होती पण ती बैठक अजून लागत नव्हती आणि त्यामुळे त्यांनी सभागृहात आवाज उचल उचलला आणि त्यामुळे मंत्री महोदयांनी सांगितलं की यामध्ये आम्ही तात्काळ बैठक लावू आणि त्यामध्ये मी मांडलेला मुद्दा असेल साहेबांनी मांडलेला मुद्दा असेल त्यामध्ये त्यांनी सकारात्मक बैठकीचा त्या ठिकाणी निर्णय केलेला आहे आता यामध्ये सिडकोची जी मानसिकता आहे सिडको सांगताना नेहमीच वरिष्ठांना मिसब्रीफ करते आणि त्यामुळे ते जे काही तुकडे तुकडे अनुत्तरित राहतात त्यामुळे निर्णय होत नाही या विषयाचा पूर्ण अभ्यास करून तो विषय मी वरिष्ठांच्या निदर्शनाला आणून दिलेला आहे आणि जर का घर म्हाडांना स्वस्तात घर देणं परवडतं तर मग सिडकोला काय परवडत नाही प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंडर जर का ही सगळी योजना केली आहे तर ते लाभ तुम्ही जनसामान्यांना का देत नाही सिड माडा लॉटरी करताना ओसी नंतर करते म्हणजे जेणेकरून राहत्या घराचं भाडं आणि या ठिकाणी म्हाडाला भरायला लागणार पैसे असे वेगळे ग्राहकाला भरायला लागत नाही सिडकोच्या बाबतीत असं का घडतं की तुम्ही आधीपासून पैसे घेणार ओसी देणार तुम्ही आम्हाला पाच वर्षांनी मग आधीपासून पैसे का घेणार म्हणजे तुम्ही सामान्य बिल्डर कडनं वाचण्यासाठी लोक सिडको कडे आली आणि सिडकोत जर काही फसवणूक करणार असेल तर आता लोकांनी जायचं कुठे हा प्रश्न त्या ठिकाणी तयार झालेला आहे पण या विषयामध्ये ज्या पद्धतीनं सकारात्मक भूमिका मंत्री मोदी यांनी घेतली मला वाटतं की जनसामान्याने आता न्याय मिळेल